या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये बहुतेक तालुक्यांमध्ये शेतीचं तसंच पाण्याचा प्रश्न निर्माण झाला. याकडे सत्ताधारी पक्षाकडून सोयीस्कर दुर्लक्ष केलं जात आहे. त्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न आणि नुकसान दिवसेंदिवस वाढत आहे असं दिसतं. त्यातच शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीला सामोरं जावं लागत आहे. सगळ्या गोष्टींना पायाभूत ठिकाणी ठेवून शेतकरी, युवकांची बेरोजगारी, महिलांचं सबलीकरण या गोष्टींना प्राधान्य देऊन जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं आगामी महानगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचं महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख रवींद्र कोरे आणि जनसुराज्य शक्ती पक्ष सोलापूरचे शहराध्यक्ष वीरेश सक्करगी यांनी सांगितलं. याबाबतची अधिक माहिती ॲडव्होकेट अनिल जाधव यांनी दिली. जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज येथे नुकत्याच संपन्न झालेल्या राज्य कार्यकर्ता मेळावा बैठक बोलावण्यात आली होती. त्यामध्ये चर्चा होऊन स्थानिक प्रश्नांना समोर जात स्वबळावर निवडणुका लढवण्याचा निर्णय घेण्यात आला.
युवा शक्ती माननीय श्री सुमित दत्ता कदम यांचे सूचना व आदेशानुसार व राज्य कार्यकर्ता बैठक जी गेल्या महिन्यात मिरजला संपन्न झाली, त्यानुसार या निवडणुका सोलापूर जिल्ह्यातील स्वबळावर लढविण्याची सूचना आणि आदेश झालेले आहेत. आपण सर्व जाणता की सोलापूर जिल्ह्यामधील सर्व तालुक्यामध्ये याचं नियोजन तर निवडणुकांचं आहे, मग त्यामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका या निवडणुका असोत आणि या लढविणार असल्याचं रवींद्र कोरे यांनी सांगितलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यात अनेक असलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांची जाणीव ठेवून व जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शेतकरी त्यांना केंद्रबिंदू मानून विकास करणे कामी जनसुराज्य पक्ष आगामी काळात काम करणार आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात बहुतेक तर तालुक्यामध्ये शेतीचे तसेच पाण्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्याविषयी आपण सुजाण पत्रकार जाणतच आहात आणि याकडे सत्ताधारी पक्षाकडून सोयीस्कररित्या दुर्लक्ष केले जात आहे. त्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न व नुकसान दिवसेंदिवस वाढतच आहे असे दिसत आहे. त्यातच शेतकऱ्यास अनेक नैसर्गिक आपत्तीस सामोरे गेलेले आहात हे आपण पाहिले आणि या सगळं लक्षात घेऊन शेतकरी, युवकांचे बेरोजगारी, महिलांचे सबलीकरण या गोष्टीला प्राधान्य देऊन आम्ही या निवडणुका स्वबळावर लढविण्याचे निश्चित केलेले आहे. आणि प्रदेशाध्यक्ष जनयुवा शक्ती सुमितदादा कदम आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय नेते, ज्यांचा पक्ष जनसुराज्य शक्ती पक्ष संस्कार, संकल्प, सिद्धी या त्रिसूत्रीवर आहे आणि त्या पक्षाचा एक ब्रँड अख्ख्या महाराष्ट्रात तयार झालेला आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात नावलौकिक आहे.
या पत्रकार परिषदेस महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख रवींद्र कोरे, ॲडव्होकेट अनिल जाधव, विरेश सक्करगी, शिवानंद घोंगडे, सोनाली कोल्हापुरे, कावेरी भोसले आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.